तू जरा बोलना लगबग जात पावलात पाहून आला तुझा थोडी चुकली.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पण खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपला अलाइट मोशनवरती होणार आहे आणि जे काही सर्व मटेरियल लिंक आहे, जसे की बीटमार्क, सी इफेक्ट्स आणि ऑल मटेरियलचे जे फाईल, तर त्यांचं सर्व लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे-, दिलेली आहे आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिले जातं. आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्की मला इंस्टाग्राम अकाउंटला, आपल्या इंस्टाग्राम पेजला डी एम करू शकता. सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो, सर्वात आधी अशा प्रकारे जे काही आपलं अलाइट मोशन ॲप आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि जे पण मी तुम्हाला बीटमार्क आणि इफेक्ट लिंक दिलेले ते तुम्ही इनपुट करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला लिंक्स इनपुट करताना प्रॉब्लेम येत असेल तर, तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती सेटिंग करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला लिंक इनपुट करताना, करताना काहीच अडचण येणार नाही. ठीक आहे, आता काय करायचे, आता अशा प्रकारे तुम्ही लिंक इनपुट करून घ्यायची. त्यानंतर आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. ठीक आहे, आणि शक्यतो मित्रांनो जर तुमच्यात प्रोजेक्ट इनपुट होत नसेल तर मी ते याची एक्स एम एल फाईल पण बनवून देईल, तुम्ही ती इनपुट करून तुम्ही सर्व मटेरियल लावून घ्यायचे. ठीक आहे, आता काय करायचं, अशा प्रकारे आधी आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे. तर मी आधीपासून सुरुवातीला ग्रुप लावून दिलेले आणि शेवटी पण मी तुम्हाला लेयर्स ग्रुप लावून दिलेले. तर सर्वात आधी काय करायचं, अशा प्रकारे एकदम सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या आणि सुरू-, सुरुवातीला आल्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे खाली यायचे. आता इथं बघू शकता, इथं मी तुम्हाला ग्रुप दिलेले, फोटो ग्रुप बघू शकता. टोटल आपले चार ग्रुप आहे छोटे छोटे. तर काय करायचे, प्रत्येक ग्रुपवरती क्लिक करायचे, अशा प्रकारे एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं पण तुम्हाला दोन ग्रुप दिसतील. आता यापैकी जो काही आपला पहिला ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. आता इथं रेक्टँगल आहे तर याचा सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. आता जसं की तुम्ही हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे कोणताही फोटो घ्यायचे, शेवटी यायचे, फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि रेक्टँगलच्या खाली अशा प्रकारे फोटोला घेऊन घ्यायचे. जो काही फोटोचा आपला उजव्या साईडला खाली जागा आहे तर इथे क्लिक करून फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घ्यायचे, फोटोवरती क्लिक करायचे, मग ट्रान्सफरमध्ये फोटोला इथे हे चौकोन बॉक्समध्ये बरोबर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं ॲडजस्ट करून लावायचं आहे तसं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. पुन्हा काय करायचे, इथं या फोटोवरती क्लिक करून या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे. पुन्हा बॅक यायचे, इथं जो काही दुसरा ग्रुप आहे खाली तर सिम्पल याला पण ओपन करायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे. पुन्हा या फोटोला रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे दोघं ग्रुपमध्ये दोन फोटो लावून घ्या. ठीक आहे. सेम फोटो तुम्ही लावायचे. पुन्हा बॅक यायचे. आता जो काही दुसरा ग्रुप आहे तर याच्यामध्ये पण सेम अशा प्रकारे फोटो लावायचे. त्याआधी काय करायचे, आता जो काही आपण या ग्रुपमध्ये फोटो लावले लावला आहे सेम तोच फोटो आता बॅकग्राऊंडला आपल्याला लावायचे. म्हणून सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तोच फोटो घ्यायचे. आता फोटोला या पुढचा जो काही बीटमार्क आहे तर इथेपर्यंत अशा प्रकारे या आयकॉनमध्ये क्लिक करून इथेपर्यंत ओढून घ्यायचे. फोटोला आता अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायचे, जो काही इथं पी एन जी दिलेली आहे फोटोची तर याच्या खाली घेऊन घ्यायचे. पुन्हा या फोटोवरती क्लिक करायचे, खालचा मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडंसं झूम करायचे, एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं वरती तुम्हाला जसं आवडेल तशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून फोटोला लावून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे याच्या आणि इथं बघू शकता इथं आपल्या फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे पुढचे जे काही तीन हे ग्रुप आहे तर तिघे ग्रुपमध्ये आणि एक ग्रुपचा खाली अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता आता टोटल जे काही सुरुवातीचे आपले चार ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी फोटो लावून घेतलेले आणि खाली बॅकग्राऊंडला पण इथून फोटो लावून दिलेले आहे. सेम अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे. त्यानंतर आता पुढे इथं जे काही खाली बीटमार्क आहे शेवटीपर्यंत बघू शकता, यांप्रमाणे पण तुम्हाला एक एक फोटो लावायचे सिंपल अशा प्रकारे. आता पुढच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून आता तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे आणि फोटो छोटा असेल तर वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करायचे. जर तुम्हाला फोटोला अजून पण झूम करायचे आणि जास्त तुम्हाला ॲडजस्ट करायचे त्यासाठी मूव्ह अँड ट्रान्सफरमधून अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे आणि तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून अजून जास्त तुम्ही झूम करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट तुम्ही आता शेवटीपर्यंत जेवढे आपले बीटमार्क आहे तर यांच्यानुसार पण तुम्ही पटापट आता हे सर्व फोटो लावून घ्या. तर मी पटापट आता शेवटीपर्यंत हे सर्व फोटो लावून घेतो. ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत इथे जेवढे बीटमार्क होते तर यानुसार मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्या. ठीक आहे. त्यानंतर इथं एक खाली आपला ग्रुप आहे लॅरिकचा, तर त्या त्याला काय करायचे अशा प्रकारे त्याच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला पूर्णपणे वरती फोटोच्या वरती घेऊन घ्यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे. त्यानंतर आता काय करायचे, अशा प्रकारे आता सर्व फोटो आणि ग्रुपला वरती घेतल्यानंतर आता पुन्हा बॅक यायचे, आपलं जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि जो पण आपला पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. पुन्हा बॅक येऊन आपलं जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे आपलं सात पॉईंट अठरा सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही आपले टोटल हे चार फोटो आहे तर हे टोटल चार फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे चारही फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे चारही फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर बॅक यायचे, पुन्हा आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करून जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही आपला लॅरिकचा ग्रुप आहे तर याच्या खालचे जे काही आता पुढचे सर्व फोटो आहे टोटलच्या, तर हे चारही फोटोंना पण हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या. ठीक आहे, पटापट. तर अशा प्रकारे चारही फोटोंना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. त्यानंतर आता बघू शकता हे चारही फोटोंना पण हा वाला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी काय करायचं, वरती जे काही शेअरचं आयकन आहे याच्यावरती क्लिक करायचे. इथं व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो आहे छोटासा, याच्यावरती क्लिक करून खालची क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम तुमचा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.